buldhana जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील देऊळगाव कोळ इथं जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिनाच्या सांस्कृतिक महोत्सवात सोन्यानं भरलेली ओटी हे गाणं लावल्यामुळं वाद झाला. या प्रकरणी शिक्षक, सरपंच आणि शाळा समिती अध्यक्षावर बीबी पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमात अनुसूचित जातीच्या मुलीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आधारित एका गाण्यावर प्रस्तुती करण्यासाठी सहभाग घेतला होता. मात्र सदर गाणे लावण्यास शिक्षकांनी हरकत घेतली. त्यानंतर मुलीच्या काकूनं शिक्षकास विचारणा केली असता त्या ठिकाणी शाळा समिती अध्यक्ष तसेच सरपंच यांनी मुलीच्या काकूसोबत वाद घातला. शिक्षक, शाळा समिती अध्यक्ष आणि सरपंच यांनी सदर महिलेस जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. सदर महिलेनं याबाबत पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहे.